नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण अहवाल म्हणजे आपला महिना संपल्यानंतर आपला पूर्ण जो अहवाल असतो तो व्हिडिओच्या रूपाने सांगणार आहे. कदाचित आपल्याला माहीत देखील असेल, परंतु भगिनींनो हा अहवालामध्ये इतका बदल झालेला आहे, तर आपण सगळ्या याच्यावर जाऊन हा अहवाल पूर्ण पाहणार आहोत. त्याच्यासाठी भगिनींनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, तरच तुम्हाला कळणार आहे की प्रत्येक अहवालाचं जे पान आहे, आज आपण ऑनलाईन अहवाल पाहणार आहोत. तर कदाचित भविष्यामध्ये जर आपल्या सगळ्या भगिनी ऑनलाईन जर हे काम करत असतील, शंभर टक्के जर काम करतील, तर आपल्याला एकही रजिस्टर ठेवायची गरज पडणार नाही. फक्त सहींचं रजिस्टर आपलं असेल ते सोडून सगळे रजिस्टर आपले इथंच आता होऊ शकतात, पण त्याच्यासाठी शंभर टक्के ऑनलाईन काम करणं महत्त्वाचं आहे. तर मी याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अहवाल समजवणार आहे. तर अहवाल आपण दोन ठिकाणाने बघू शकता, एक इथून इथून पण बघू शकता आणि एक इथं आपण मोरवर जर गेलो तर तिथे देखील तुम्हाला मासिक अहवाल असं मराठीत नाव असेल तिथे देखील तुम्ही पाहू शकता. तुम्हाला वाटत असेल की ताई याच्यावर क्लिक की की आम्हाला समजतं बघून, त्याच्यामध्ये खूप डीपमध्येची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ थोडा मोठा होईल, कदाचित दहा ते पंधरा मिनिटाचा होईल, पण तुम्हाला पूर्ण समजून घ्यायचं आहे, ते भविष्यासाठी खूप कामाचं आहे. तर चला आता आपण एम पी आर याच्यावर क्लिक करणार आहोत. बघा भगिनींनो, सर्वप्रथम आपण एम पी आर क्लिक केलं का आधी बेसिक गोष्टी जाणून घेऊ. बघा इथं जर तुम्ही क्लिक केलं, आता हा चालू फेब्रुवारी महिन्याचा आहे, पण आप तुम्ही जर इथं क्लिक केलं तर तुम्हाला जर तुम्ही पाहिलं तर इथं दोन हजार चोवीसचे आता दोनच महिने झाले, एक जानेवारी फेब्रुवारी, तर तुम्ही याच्यावर क्लिक करून ते पाहू शकता. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ॲरोला जर क्लिक केलं तर आपलं वर्ष देखील बदलणार आहे. तर बघा आता आपण ह्या ॲरोला क्लिक करणार आहोत. तर ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन हजार तेवीस तर दोन हजार तेवीसचं मे जूनपासून तर डिसेंबरपर्यंतचे सगळे अहवाल त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता. आधी तुम्हाला वाटल्यास दाखवून देते की आपण आता सर्वप्रथम मे महिन्यावर क्लिक करू, फक्त दाखवण्या म्हणून, आणि ठीकवर आपल्याला क्लिक करायचं. बघा याच्यावर क्लिक करायचं आहे तर तुमचा मे दोन हजार तेवीसचा सारा रिपोर्ट तुम्ही अशा पद्धतीने तुमचा ओपन होऊ शकतो. बघा अशा पद्धतीने. मग आता मी तुम्हाला हा मेचा नाही तर मी तुम्हाला आता चालू फेब्रुवारी महिन्याचा अशा पद्धतीने ओपन करून दाखवणार आहे. आता परत मी याच्यावर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यावर क्लिक करणार, ठीकवर क्लिक करणार आणि मी आता चालू जो फेब्रुवारीचा आहे हा अहवाल तुम्हाला अगदी पूर्णतः समजून सांगण्याचा प्रयत्न करणार. इथं दोन ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला, त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. एक आहे डेटा आणि दुसरा आहे तपशील. तपशीलमध्ये तुम्हाला शॉर्टकटमध्ये माहिती भेटणार. आपण तपशीलवर क्लिक करू तर तपशीलवर तुम्हाला जी सुरुवातीला लाभार्थी आहेत एकूण आपले मॉड्यूलनुसार तर गरोदर, स्तनदा, मुले, वयोगटान तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्याकडे जे रजिस्टरला आहेत तसेच मुलं, ऑनलाईन अगदी परफेक्ट माहिती आता दिली जाते, अगदी तपशीलमध्ये शॉर्टकटमध्ये हे तपशीलची माहिती आहे. परत आपण ह्या बँडला करून ही तुम्ही कदाचित पाहिलं असेल, पण जी महत्त्वाची माहिती आहे ती आपली इथं आहे भगिनींनो, इथं तुम्हाला क्लिक करून बघायचं आहे. आता याचं हे जे आहे एवढं पेज, याचा जो डेटा आहे तो याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर बघा आता याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर तर याच्यामध्ये तुम्हाला लाभार्थी Active, तर तुमचे पूर्ण लाभार्थी गरोदर, स्तनदा आणि शून्य ते सहा वर्ष वयोगटातील सगळे लाभार्थी असतील तर इथे तुम्हाला त्याची पोझिशन करणार आहे. बघा आता इथं सुरुवातीला जर तुम्ही पाहिलं तर मायग्रेटेड आउट म्हणजे हे तात्पुरते स्थलांतरित झालेले आहेत. मग त्याच्यानंतर Active म्हणजे हे क्रियाशील आहेत, म्हणजे हे आपल्या रेकॉर्डला आहे, त्यांचं सगळं कामकाज चालू आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही स्क्रोलिंग करून सगळे लाभार्थी बघू शकता. अगदी हा बदल खूप मोठा सारा बदल झालेला आहे आणि हे आपल्याला बघून घ्यायचं की आपले एखादा लाभार्थी याच्या ॲक्टिव्हचा अर्थ ती क्रियाशील आहेत, ते आपले अल्मोडूल आहेत. बघा आता इथं इनॲक्टिव्ह एक आलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही इनॲक्टिव्ह, तर याचा अर्थ काय आहे बघा, पूनम भगवान पारधी ही स्तनदा माता होती, मग ही सहा महिन्याचं बाळ झाल्यानंतर ती स्तनदा माता निघून गेली त्या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर त्या महिन्यामध्ये ती माता इनॲक्टिव्ह ही दिसत आहे. तर असं आहे हा बदल. आणि तुमचा सहा वर्षाचं बालक पूर्ण झालं तर ते तो जर फेब्रुवारीत झाला असता तर बालकाच्या समोर देखील तुम्हाला इनॲक्टिव्ह दिसलं असतं आणि इतर मग आपले Active दिसतील आणि मायग्रेटेड आउट म्हणजे चालू पुरता स्थलांतरित. अशा पद्धतीने तुम्ही स्क्रोलिंग करून बघा, मायग्रेटेड आउट जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने तुम्हाला लाभार्थी दिसणार आहे. परत आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करून बाहेर यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे झालं आपलं अहवालाचं पहिलं पेज. त्याच्यानंतर त्याच्या खाली जर आलं तर आपलं महत्त्वाचं पेज आहे ते म्हणजे पूरक पोषण आहार, जे आपण पणजी नंबर जे तुम्ही तीन भरता त्याची सगळी माहिती इथं आहे. तर तपशीलमध्ये देखील पाहू शकतो, पण डेटामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. तर बघा टोटल इलिजिबल म्हणजे टोटल जे लाभार्थी पात्र आहे ते अडुसष्ट, त्यापैकी छप्पन्न टी एच आर गरम ताजा आहार दिला. तर तुम्हाला इथं बघा हे पण दिसणार आहे लाभार्थी टी एच आर. हे वरचे आकडे झाले, पण आपण जेव्हा डेटावर क्लिक करतो, इथं जेव्हा क्लिक करतो तेव्हा तुम्हाला अगदी अचूक माहिती ही मिळणार आहे. आता हा बदल झालेला आहे. जर आपण पाहिलं नसेल तर आपण दर महिन्याच्या पाच ते सहा तारखेपर्यंत हा मागच्या महिन्याचं म्हणजे आता जानेवारी फेब्रुवारीचं तुम्हाला मार्च ते पाच ते सहा तारखेपर्यंत कळणार आहे. बघा तुम्ही अगदी लाभार्थी वाईज बघू शकता. आता स्नेहल सुभाष जगताप ह्या पंचवीस दिवस टी एच आर दिलेला, अशा पद्धतीने बघा टी एच आरचे लाभार्थी येतील. गरोदर यज्ञेश मनोहर शिरसाट बघा अठरा दिवस त्याला गरम ताजा आहार दिलेला आहे. जिज्ञांशु स्वप्नील मुले चौदा दिवस गरम ताजा आहार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या लाभार्थ्यांचं म्हणजे आपल्या रेकॉर्डला जे आहे आता भविष्यात आपल्याला ते लागणार नाही, पण सद्यस्थितीला तुम्ही कुठल्या लाभार्थ्याला टी एच आर किती टी एच आर दिलेला गरम ताजा आहारासाठी किती दिवस उपस्थित, म्हणजे ऑनलाईनमध्ये तुम्ही जे हजेरी भरलेली आहे त्याच्यानुसार सगळी आकडेवारी अगदी पाच दिवस असेल तुम्ही पाहू शकता एक लाभार्थी पाच दिवस हजर आहे. अशा पद्धतीने आता सगळे आकडे तुम्ही सहज स्क्रोलिंग करत जायचं आहे आणि अगदी शंभर टक्के आपल्या लाभार्थ्यांचं आपण जे आपण नोंदवलेले आहेत त्या सगळ्या लाभार्थ्यांचं तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. बघा, एकवीस दिवसात आलेले लाभार्थी गरम ताज्याला असतील तर अशा पद्धतीने हे झालं पूरक पोषण आहाराचं पेज. डेटामध्ये जर गेला तर तुम्ही लाभार्थी वाईज तुम्हाला अगदी अचूक माहिती ही इथं दिसणार आहे अहवालाची. आणि तपशीलमध्ये जर तुम्ही म्हटलं तर तपशीलमध्ये बघा इथं तपशील आहे, तर तपशीलमध्ये शॉर्टकटमध्ये आकडेवारी असते. आता गरोदर किती, ती एकूण स्तनदा किती आहेत आणि सहा महिने तर तीन वर्ष आणि तीन तास अगदी वयोगटनुसार इथे एकूण लाभार्थी देखील आपल्याला आकडे मिळू शकतात. अगदी पूर्ण अहवाल याच्यामध्ये ऑनलाईन नोंदवलेला आहे. परत आपण त्या ॲरोला क्लिक करून खालच्या याच्यात जायचं तर पूर्वशालेय शिक्षण, त्याच्यानंतरचं येतं आपलं मॉड्यूल पूर्वशालेय शिक्षण, आपलं सध्याचं पंजी नंबर चार. तर याच्यात देखील आपण डेटामध्ये जाऊन ते बालक किती दिवस हजर आहे अगदी नावासहित बघा इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पूर्ण आकडेवारी हे बघा, number of days attended A W C P S म्हणजे आपलं पूर्वशालेय शिक्षणासाठी फ्री एज्युकेशन शिक्षणासाठी जे आहे त्याच्यासाठी इथं उपस्थित दिवस आणि इथं नेम ऑफ चाइल्ड म्हणजे इथं बालकाचं नाव. तर सुरुवात प्रथम जे आपले मुलं प्रायव्हेट शाळेला आहेत आणि ते आपले हजेरीला नसतात ते मुलांचे नावं आधी येतात आणि त्याच्यानंतर मग आपले रेग्युलरचे मुलं. बघा, हे माझे सगळे पाच ते सहाचे मुलं आहेत जे प्रायव्हेटला आहेत, जिल्हा परिषदला आहेत, असे सोडले का मग तुमचे सुरू होतात चार दिवसाचे. तुम्ही अगदी पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला अगदी एकमेक हे चार दिवस, एकवीस दिवस, चार दिवस, चार दिवस, त्याच्यानंतर सहा दिवस, बावीस दिवस अशा पद्धतीने तेवीस दिवस, तेवीस दिवस अशा पद्धतीने स्क्रोलिंग करून आपले उपस्थित पूर्व शालेय शिक्षणाला किती दिवस बालक उपस्थित आहे अगदी नावानिशी असं आपण पाहू शकतो. म्हणजे आपल्याला देखील आपलं कुठलं बालक आपण भरलेली जे ऑनलाईन माहिती तुम्हाला अगदी अचूक ही मिळणार आहे. अशा पद्धतीने हा पूर्वशालेय शिक्षणाचा, त्याच पद्धतीने गृहभेटीचा देखील अहवाल अशा पद्धतीने आपण पाहू शकतो. हे देखील महत्त्वाचं मॉड्यूल आहे. याच्यात देखील डेटा जाऊन तुमची कुठली चुकली अगदी नावानिशी तुम्हाला कळून जाणार आहे. बघा, अशा पद्धतीने जर तुमची मिस झाली असेल तर अशा पद्धतीने लाल येणार आहे आणि कंप्लीट झाली असेल तर तिच्या पुढे कम्प्लिटेड अशा नावानिशी येणार आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, असं नावाची स्क्रोलिंग करा, जेवढ्या गृहभेटी आलेल्या आहेत तेवढ्या अशा पद्धतीने त्या येतात. म्हणजे होम विजिटचं देखील अशा पद्धतीने, त्याच पद्धतीने वाढीचं देखरेखचं देखील खूप महत्त्वाचं आहे, जे तुम्ही आपण बघणं खूप अपेक्षित आहे की अगदी सगळ्या टोटल लाभार्थ्यांचं आपल्याला तिथं सॅम्यामे शंभर टक्के मिळणार आहे. इतर जे आपण मॉड्यूलमध्ये जाऊन जेव्हा आपण लाभार्थ्याच्या नावावर जाऊन पाहतो तर पाच ते सहा लाभा पाच ते सहा वयोगटाच्या लाभार्थ्यांचा आपल्याला सॅम्याम दिसत नाही, परंतु इथं सगळ्या लाभार्थ्यांचं सॅम्याम हे दिसणार आहे. म्हणून आपल्याला डेटावर जाऊन देखील ते क्लिक करायचं आहे. इथे एकूणची आकडेवारी तुम्हाला जी दिसते ती देखील दिसणार आहे, परंतु डेटामध्ये अगदी लाभार्थीसहित तुम्हाला सगळी माहिती ही मिळणार आहे. अगदी शंभर टक्के जे ग्रेडेशन आहे बालकाचं शून्य ते सहा वर्ष वयोगटातील सॅम मॅम नॉर्मल हे सगळं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. बघा, अगदी एक एक बालकाचं तुम्ही स्क्रोलिंग करत जर गेला तर अशा पद्धतीने पाच ते सहा वयोगट आधी पहिले लागतो आणि त्याच्यानंतर मग सगळे लाभार्थी शून्य ते पाच वर्षाचे येतात. बघा, अशा पद्धतीने बघू शकता. तर बघा, बालकांचं कुपोषण देखील आपण सहजरित्या बघा, लुकडेपणाचा प्रकार म्हणजे तुम्हाला माहिती आहे सॅम्यामचं असतं. तर अशा पद्धतीने ही पाच ते सहा वयोगटाचे लाभार्थी आहेत सगळे, तर यांचं अशा पद्धतीनं आलेलं आहे. हे बघा, स्क्रोलिंग करत जर गेले तर तुम्हाला सगळ्या बालकांचं नावानिशी त्याचं तुम्ही जर म्हटलं तर उंची, वजन आणि कुठल्या तारखेला तुम्ही वजन टाकलं ते देखील तुम्हाला अचूक आता दिसणार आहे. बघा, अगदी सहजरित्या तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या मिळवू शकता. म्हणजे आपल्याला दिसणार आहेत बघा, बालकाचं उंची पण आहे, वजन आहे, भरण्याची तारीख आहे. त्याच्यानंतर हे शून्य ते पाच वर्ष वयोगटातील तिघे श्रेण्या दिसतील, फक्त पाच ते सहाच्या एक श्रेणी आपल्याला दिसत नाही. याच्यात सॅम्या मात्र दिसतंय. तर मधली जी आपली वजनानुसार वजन वयानुसार वजन असतं ती श्रेणी पाच ते सहाची इथं दिसत नाही, पण ती आपल्याला दुसऱ्या मॉड्यूलमध्ये म्हणजे प्रत्यक्ष लाभार्थ्याच्या इथं जाऊन ती दिसणार आहे. अहवालामध्ये तुम्ही अगदी बघू शकता शंभर टक्के लाभार्थ्यांचं ग्रेडेशन हे तुम्ही इथं बघू शकता आणि खात्री करू शकता की आपलं कुठलं बालक चुकून आपल्याकडनं ऑफलाईन अहवाल देत असताना अशा पद्धतीने दिलं गेलं का याची खात्री देखील आपण याच्याने करू शकतो. बघा, हे अगदी साधारणतः तीन ते चार तारखेपर्यंत हा अहवाल आपला तयार होतो. अशा पद्धतीने आपण वाढीची देखरेख हे देखील महत्त्वाचं मॉड्यूल आहे. तर इथपर्यंत आपल्याला तपशीलमध्ये देखील आपण आकडेवारी बघू शकतो. आणि त्याच्यानंतर पौष्टिक पुरके तर ते देखील डेटाबेसमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण बघू शकता. आणि तपशीलमध्ये जाऊन देखील तुम्हाला लाभार्थ्यांचं थोडक्यात जे आपण ग्रेडेशन पाहिलं तर त्याचे देखील इथं आकडेवारी लाभार्थी वयोगटानुसार येणार आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो हा मासिक अहवाल आलेला आहे तर हा मासिक अहवालामध्ये जे जे हे अक्षर दिलेले आहेत की हा डेटा आणि तपशील याच्यामध्ये जाऊन तुम्हाला ती ती माहिती पूर्ण बघता येणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या अंगणवाडी केंद्रातील जो ऑनलाईन ऑनलाईन अहवाल आहे पूर्ण जी माहिती आपण नोंदवलेली आहे, जी माहिती आपण सबमिट केलेली आहे महिन्याभरामध्ये, तर ती माहितीचा पूर्ण अहवाल हा ऑनलाईन आपण अशा पद्धतीने बघू शकतो. तो भगिनींनो, आपण देखील बघा आपलं काम कुठं कमी आहे, कुठं आपलं राहिलेलं आहे हे देखील आपलं लक्षात येणार आहे. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर तुम्हाला व्हिडिओंचा खरोखर उपयोग होत असेल तसं देखील कमेंटमध्ये सांगा आणि काही समस्या पण सांगा, पण ज्या मला शक्य आहेत त्या मी सोडवू शकते, परंतु काही समस्या माझ्या पलीकडे देखील आहेत तर त्याच्यासाठी सध्या सोल्युशन नाही, पण आपण आपल्या माध्यमातून हे वर सांगत असतो. तेवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.